हॅलो, हाय फ्रेंड्स, मी पूजा आपल्या सगळ्यांचं आजच्या या व्हिडिओमध्ये स्वागत करते. कसे आहात सगळे? सगळे ठीकच असाल. आपले व्हिडिओ पाहताय ना? जर आपले व्हिडिओ पाहत असाल आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील आणि तुम्ही ते मिस करणार नाही. आजचा व्हिडिओचा विषय तुम्हाला थंबनेल वरून कळलाच असेल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की घर बसल्या जिओ सोबत कसं काम कराल, काय वेकन्सी आहे जिओमध्ये आणि कसं काम करायचं. ज्या महिलांना घरून काम करायचंय, ज्यांना घरनं काम करायची इच्छा आहे, अशा महिलांसाठी हा प्लॅटफॉर्म खूप चांगला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला एक चांगली माहिती मिळेल. आणि घरून जर तुम्हाला काम करायचं असेल तर हा ऑप्शन खूप छान आहे. बऱ्यापैकी महिला माझ्या व्हिडिओजला कमेंट करतात की ताई घरी बसल्या काहीतरी काम सांगा, म्हणजे घरी आम्हाला रिमोट वर्कही चालेल, डिजिटल वर्कही चालेल किंवा अजून काही work from home आहे का? तर आज मी तसाच ऑप्शन घेऊन आली आहे वर्क फ्रॉम होमचा, जो ट्रस्टेड कंपनी आहे जिओ कंपनीकडनं तुम्ही घरी बसून काम करू शकता आणि अर्न करू शकता. तर ते कसं अप्लाय करायचं, त्याच्यासाठी Eligibility काय, काय क्रायटेरिया, काय काम आहे, हे सगळं डिटेलमध्ये आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर गुगलवर जायचंय. गुगलवर गेल्यानंतर तुम्हाला Jio for woman search करायचंय गुगलवर. गुगलवर सर्च केल्यानंतर तुम्हाला join the Jio customer associate program empower your career हे ही विंडो दिसेल. ही पहिलीच H T T P W W dot Jio dot com ही जी वेबसाईट आहे त्याच्यावर दिसते join the Jio customer associate program empower your career, त्याला तुम्हाला क्लिक करायचंय. जिओ आपल्याला महिलां ही अपॉर्च्युनिटी फक्त महिलांसाठी आहे. जर काही पुरुष म्हणजे मेल पर्सन ह्या व्हिडिओ पाहत असतील तर अशा गरजू महिलांपर्यंत ही व्हिडिओ पोहोचवा ज्यांना घरी बसून काहीतरी काम करायचंय, ज्यांना अर्निंग सोर्स हवा आहे पण त्यांना ते माहित नाहीये, तर अशा महिलांना तुम्ही हा व्हिडिओ पाठवा, तुम्ही पाहायला सांगा. म्हणजे video join the customer associate program वर क्लिक करायचंय तुम्हाला. आत गेल्यानंतर अप्लाय नाव तुम्हाला दिसतंय. काय क्रायटेरिया आहे कामाचा, तर एम्पॉवरिंग the woman म्हणजे का त्यांनी ही अपॉर्च्युनिटी चालू केली, तर त्यांना वुमन्सला स्ट्रॉंग बनवायचंय, त्याच्यामुळे ते हे महिलांसाठी ही अपॉर्च्युनिटी त्यांनी काढलेली आहे की त्यांनी त्यांचं अनलिमिटेड अर्निंग करावं आणि ड्रीम्स पूर्ण कराव्यात या कामातून. तर सगळ्यात पहिलं तर काय आहे याची म्हणजे एक बेनिफिट काय आहे या कामाचा, फ्लेक्सिबल वर्किंग हार्स आहेत, म्हणजे तुम्ही तुमच्या वेळेनुसार वर्क करू शकता. याच्यामध्ये तुम्हाला जे ह्या वेळेचा क्रायटेरिया नाहीये, तुम्ही तुम्ही तुमच्या वेळेनुसार हे काम करू शकता. जर तुम्ही तुमच्या वेळेनुसार काम करूनही ह्याच्यात तुम्ही पंधरा हजारापर्यंत महिना कमवू शकता. किती सिटीजमध्ये अवेलेबल आहे हे? तर सात हजार सातशे प्लस सिटीजमध्ये हे काम तुम्ही म्हणजे तुम्ही कोणत्याही सिटीमध्ये तुम्ही हे काम करू शकता. अर्निंग कॅल्क्युलेटर त्यांनी दिलेला आहे. समजा जर तुम्ही दोन तास काम केलं तर तुम्ही सात हजार कमवू शकता. त्याचबरोबर तुम्ही जर चार तास काम केलं तर चौदा हजार कमवू शकता. म्हणजे तुम्ही कसं काम करताय त्याच्यावर डिपेंड आहे. पण यांनी तासांचं दिले, तुम्ही नुसते तास वाया घालवले आणि काम नाही केलं तर मग उपयोग नाही. पण जर तुम्ही प्रेफरली सिन्सिअरली काम केलं तर चार तास काम केलं तर तुम्ही त्याचबरोबर एकवीस हजार रुपये तुम्ही सहा तास काम केलं तर, आणि आठ हजार रुपये तुम्ही सॉरी आठ तास काम केलं तर अठ्ठावीस हजार रुपये. म्हणजे तुम्ही घरी बसल्या चांगला पगार घेऊ शकता. छान. तर तुम्हाला काय काम करायचं याच्यामध्ये, तर सगळ्यात पहिलं तर तुम्हाला तुमच्याकडे एक स्मार्टफोन असला पाहिजे आणि क्वाईट स्पेस असला पाहिजे तुमचा जो काय आहे ते, आणि तुम्हाला शिकण्याची आवड पाहिजे. त्याचबरोबरीला तुम्हाला काय काम असणार आहे याच्यामध्ये, तर पूर्ण Training तुम्ही जेव्हा हे रजिस्ट्रेशन फॉर्म भरता तुम्हाला Jio कडून कॉल येईल, तर जवळपासच्या Jioच्या ऑफिसमध्ये जाऊन तुम्हाला माहिती द्यायची आहे आणि मग त्यांच्याकडनं तुम्हाला Training प्रोव्हाइड केली जाईल. ह्याच्यामध्ये जे कस्टमर्स म्हणजे आता तुम्ही जर महाराष्ट्रातले असाल ना तुम्हाला मराठी चांगली येत असेल तर कस्टमर असोसिएट म्हणजे त्यांचे काय जे प्रश्न असतील, म्हणजे जसं आपण एखाद्या कस्टमर केअरला फोन करतो आणि कस्टमर तुम्हाला प्रॉब्लेम सांगतात आणि तुम्ही सॉल्व्ह करता की असं असं आहे सर मग पुढे देऊ, तर हेच काम तुमचं असणार आहे. तुम्ही घरी बसून हेच काम करायचं आहे की कस्टमरचे प्रॉब्लेम म्हणजे तुम्हाला टेलिकॉलर सारखंच पण कस्टमर असोसिएट म्हणून काम करायचं आहे, तेही घरून तुम्ही करू शकता. चार ते आठ तास तुमच्या हिशोबानुसार तुम्ही हे काम करू शकता. इथं ऍप्लिकेशनच्या आपल्याला प्रो स्टेप्स दिलेले आहेत. तर सगळ्यात पहिली प्रोसेस आहे रजिस्टर रजिस्टर करण्याची. तर याच्यामध्ये तुम्ही जिओ कस्टमर असोसिएटला रजिस्टर करण्यासाठी जो अप्लाय हिअरचा फॉर्म होता तो तुम्हाला भरायचा आहे. त्याच्यामध्ये तुमचं नाव, ऍड्रेस, मोबाईल नंबर, जे काही डिटेल्स आहेत ते भरायचे आहेत. त्याच्यानंतर घेतली जाते ते ऑनलाईन टेस्ट घेतली जाते. तर ती ऑनलाईन टेस्ट मोबाईलशी रिलेटेडच असेल, कारण हे कम्युनिकेशन फील्ड आहे, त्याच्यामुळे तुम्हाला टेलिकम्युनिकेशनशी रिलेटेडच काय असतील त्या टेस्ट असतील. त्याचबरोबरीला तुम्ही जर टेस्टमध्ये पास झाला तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी नियरेस्ट Jioच्या ऑफिसमध्ये जाऊन तुम्ही टेस्ट करायची आहे. आणि बिसाइड्स जर तुम्ही सिलेक्ट झालात तर तुम्हाला Training दिली जाते आणि मग तुम्ही त्याप्रमाणे काम सुरू करू शकता. तर जर तुम्हाला हे काम आवडत असेल आणि तुम्हाला जर घरी बसून काहीतरी वर्क करायचं असेल, तुमच्याकडे मोबाईल आहे चांगला, स्पेस आहे क्वाईट तुमच्याकडे एकदम छान आणि तुम्हाला घरी बसूनच बाबा काहीतरी काम करायचंय, तर हे जिओने खूप छान प्लॅटफॉर्म दिलेला आहे. तर तुम्ही नक्कीच अर्निंग चालू करू शकता. तर नक्की विचार करा आणि तुम्हाला जर हे वर्क करायचं असेल तर अप्लाय करा. मी बायोमध्ये लिंकही दिलेली आहे जिओची वेबसाईटची, तर त्याप्रमाणे तुम्ही वर्क करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला? जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माहितीपूर्ण व्हिडिओज मी आपल्यासमोर घेऊन येत जाईल. तुमच्या काही कमेंट्स असतील, डाऊट्स असतील, त्या नक्की मला कमेंट्समध्ये सांगत जावा की काय प्रकारचे काम तुम्हाला करायला आवडतात वगैरे, तर त्या प्रकारे मी व्हिडिओज बनवत जाईल. आजची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.